जिंदाबाद जिंदाबाद, संघटना जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. एक तीर एक कमान, सारे शेतकरी एक समान. एक तीर एक कमान, सारे शेतकरी एक समान.
हे वाडा प्रांत ऑफिस या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. घरून आणलेली या ठिकाणी फाटी आहेत, जेवणाचं सामान, बिछाना, चादर आणि या ठिकाणी अंथरलेलं प्लास्टिक, त्या ठिकाणी गॅस सिलेंडर शेगडी पाहतायत आणि एका बाजूला या ठिकाणी शेतकरी, त्यांच्या मागे घाणीचं साम्राज्य आणि दुर्लक्षित या ठिकाणी धरणे आंदोलन. प्रशासनाकडनं तेवढीशी नोंद आहे की नाही, कारण घाणीचं साम्राज्य मात्र आजूबाजूला पसरलेलं आम्ही या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. कचरा आहे, सांडपाणी आहे आणि मच्छरांचं सावट आहे, पालापाचोळा कुजलेला आहे या ठिकाणी. आणि हे प्रांत ऑफिस आहे, पाहू शकता आपण, वाडा शहरामध्ये आपण आहोत. तर जाणून घेऊया या ठिकाणी शेतकऱ्यांची मतं धर्मवीर प्रतिष्ठानच्या आजच्यापर्यंत या उपोषणापासूनच्या आणि धरणे आंदोलनापर्यंत आलेल्या या लढ्याबद्दल. आपलं नाव सांगा.
प्रमोद दत्तात्रय पाटील, डाकिवली.
प्रमोद दत्तात्रय पाटील, डाकिवली.
डाकिवली.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव संजय पद्मन भोईर, मुक्काम गुंज.
आपल्या काय मागण्या आहेत उपोषणाच्या, आपल्या आंदोलनाच्या?
आपल्या प्रमुख मागणी आहे 10 लाख रुपये गुंठा.
हीच मागणी उपोषणामध्ये आपली होती?
उपोषणामध्ये हीच मागणी होती, पण आज 4 दिवस कंटिन्यू इथे बसलोय.
त्या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये तुम्ही नव्हते का?
नव्हतो.
ओके. आता धरणे आंदोलन आपण करतायत, तर काय मागणी आहे?
10 लाख रुपये गुंठा मिळावे ते या हिशोबाने. गेल्या वर्षी आमच्या गावात एक लाईन उभी आहे, अजून तारा खेचलेला नाही. त्या टॉवर लाईनीला साधारणतः 8,82,120 रुपये एका गुंठ्याचे मिळाले.
एका गुंठ्याचे?
एका गुंठ्याचे मिळाले. मग आज
8 लाख रुपये मिळालेले आहेत. पुरावा तुमच्याकडे आहे?
आठ, हो, प्रांत साहेबांकडे दिला ते परवा.
प्रांत साहेबांकडे तुम्ही दिलेला आहे.
दिलाय.
नंतर ते 2 लाख रुपये भाव वाढवून मिळावे.
एखादा लाख रुपये भाव वाढून पाहिजे, ही त्या मागणीला धरून मागणी आहे, अवाजवी अजिबात नाही. त्या मागची मिळालेली मागणी मिळाली.
असं.
दुसरी मागणी आपली अशी आहे की समजा तारेला जो भाव, म्हणजे टॉवरला जो भाव असेल त्याच्या 30% भाव मिळाला जातो, परंतु तारेला सुद्धा, कारण तिथे काहीही करता येत नाही, मग ती पोल्ट्री करता येत नाही, मग तुमचं खदान असेल काही, त्याला सुद्धा टॉवरच्या लेवलने भाव मिळाला तेवढाच भाव मिळाला पाहिजे, अशी आपली दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की आजपर्यंत जेव्हा जेव्हा 3 वर्ष झाली 3 लाईनी येत आहेत, आजपर्यंत कोणालाही ह्या लोकांनी तसं बघायला समज दिली नाही.
आतापर्यंत शेतकऱ्यांवर जे अन्याय झाले याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मी <clears throat> सातत्याने आपल्या संघटनेच्या माध्यमातून आवाज उठवत असतो अन्यायाविरुद्ध आणि त्या मुजोर विद्युत लाईन कंपनी मालकांना एकच सांगणं आहे, या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजावर, या गोरगरीब शेतकऱ्यावर जेव्हा जेव्हा तुम्ही अन्याय कराल, ही धर्मवीर संघटना पुढे छाती करून उभी असेल. आम्ही वार झेलू, पण या समाजावर तुम्हाला अन्याय करून देणार नाही. आज इथे बसलोय, उद्या तुमच्या ऑफिसला येऊन बसू, उद्या मंत्रालयासमोर जाऊन बसू, पण अन्याय या जिल्ह्यामध्ये धर्मवीर संघटना सहन नाही करणार.
आज या संघटनेच्या मार्फत शेकडो युवा काम करतात, लोकांच्या समस्या जाणून घेतात, महिलांच्या समस्या जाणून घेतात, खेडोपाडी जातात. जव्हार असेल, मोखाडा असेल, वाडा असेल किंवा विक्रमगड असेल, पूर्ण तालुक्यांमध्ये युवा पिढी आज धर्मवीर या दिघे साहेबांचे विचार, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार घेऊन घरोघरी पोहोचते.
आज दिघे साहेब असते तर
तेच विचार. ही एवढी पालीस आली नसती, हा अन्याय झालाच नसता. आज लोक मता मागतात त्यांच्या नावाने, पण खरं काम
मग तुमच्या शेतकऱ्यांच्या या पालघर जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हणतायत ना दिघे साहेबांच्या विचारावर, धर्मवीर दिघे साहेबांच्या विचारावर तुमचं धर्मवीर प्रतिष्ठान चालतंय, मग धर्मवीर दिघे साहेबांचे शिवसैनिक, सच्चे शिवसैनिक आतापर्यंत तुम्हाला किती येऊन भेटले?
इथे कोणताही प्रतिनिधी किंवा त्यांचे कोणतेही राजकीय सदस्य इथे आलेले नाहीयेत, पदाधिकारी आलेले नाहीयेत.
4 दिवस, 4 दिवसांमध्ये
मला कोणताही या गोष्टीत राजकारण नाही करायचं, कारण हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे.
मुळात तुमचे लोकप्रतिनिधी याच वाडा शहरामध्ये राहतात असं आम्हाला कळलंय. तर मग या ठिकाणी तुमचे लोकप्रतिनिधी पोहोचले का?
हे बघा,
कोण कोण लोकप्रतिनिधी या वाडा शहरामध्ये राहत आहेत तुमच्या माहितीप्रमाणे, आणि त्यांनी या ठिकाणी भेट दिली का?
आता लोकप्रतिनिधी तर खूप सारे वाड्यामध्ये राहतात, मध्यवर्ती ठिकाणी जिल्ह्याचं, आणि भेट द्यावी त्याही.
कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा पोहोचवलं जाईल?
हे बघा, शेतकरी त्यांचा आवाज म्हणून धर्मवीर विचार मंच संघटनेला निवडलेलं आहे. त्याच्या आधी ते लोकप्रतिनिधी जे आहेत पालघर जिल्ह्यामधले, सर्वांना त्याही निवेदन सादर केलेली. एक वर्ष त्यांना कोणताही प्रतिसाद भेटलेला नव्हता. त्याही आज त्यांना वाटतंय जो आपण आवाज निवडलाय शेतकऱ्यांनी, तो आवाज योग्य ठिकाणी निवडलेला आहे, योग्य ठिकाणी आपण येऊन बसलेलो आहे. मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना न्याय दिल्याशिवाय इथून जाणार नाही.
हा लढा जिंकला जाईल, तुम्हाला किती विश्वास आहे?
जिंकल्याशिवाय इथून जाणार नाही. महिना लागो, 2 महिने लागू दे, 1 वर्ष लागू दे, इथंच बसून राहू. शेतकरी आहेत, काय घरी जाऊन करणार?
धर्मवीर संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. एक तीर एक कमान, सारे शेतकरी एक समान. एक तीर एक कमान, सारे शेतकरी एक समान.